SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी. विधानसभा निवडणुकीचा निकाल उद्या लागणार आहेत, परंतु bhosarividhansabha मतदारसंघात महेश लांडगे यांना शुभेच्छा देणारे फ्लेक्स निकाल लागण्या अगोदरच झळकले आहेत. सामाजिक कार्यकर्त्या कीर्ती मारुती जाधव व सामाजिक कार्यकर्ते मारुती जाधव यांच्या वतीने महेश लांडगे यांची तिसऱ्यांदा आमदारपदी नियुक्ती झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचे फ्लेक्स लावण्यात आले आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.